सुट्टीवर आलेल्या सैनिकासह कुटुंबावर तीस ते चाळीस जणांचा जीवघेणा हल्ला. Buldhana जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील हिरडव येथील सूरज राजू बांगर हे दार्जिलिंग या ठिकाणी भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत. ते दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी आले असताना गावातील तीस ते चाळीस जणांनी त्यांच्या घरात घुसून कुटुंबावर जोरदार हल्ला केला. यामध्ये महिलासह तीन ते चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. घटनेची तक्रार लोणार पोलीस ठाण्यात देण्यात आली, मात्र अजूनही आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात आली नसल्याचं सैनिकांकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसात न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासह आत्मदहन करण्याचा इशारा सैनिकांनी दिला आहे.
का स्टेटमेंट देतो मी, स्टेटमेंट देतो असं पण पूर्ण का
दोन शब्द बोलणार आहे.
हा असं आहे. इधर से जवळ. जय सर, मैं सिपाही बांगर सूरज. आज मेरे घर पर हमला हुआ. आज मेरे बच्चा, मेरी बीवी, मेरी माँ, मेरे भाई, मेरा छोटा भाई, मेरा बाप, ये मेरा बड़ा भाई है. सर सबको हमें बे, बेतरतीब से मारा है हमें. इस कल ही छुट्टी पे आया था साहब. आज मेरे को ज़्यादा मतलब मैं- मेरे घर पे ज़्यादा आज हल्ला हुआ. इन लोगों ने देखो, इन लोगों ने मेरा इन इन लोगों ने मेरे पूरा पूरा मिलकर मेरे घर पर हमला किया साहब. आज आप जल्दी से जल्दी कार्रवाई करें साहब, नहीं तो मैं छुट्टी से नहीं आऊँगा. जैन साहब, बंद कर.
जैन सर, मी शिपाई अ, बांगर सूरज, मी दार्जिलिंगमध्ये कार्यरत आहे. अ, मी तेवीस तारखेला सुट्टीवर घरी आलो. चोवीस तारखेला माझ्या घरावर हमला झालेला आहे आणि एक ते चाळीस जणांना माझ्या घरावर हमला, घरात घुसून मला मारलेला आहे. आणि आज मी कलेक्टर ऑफिसला आलेलो, तर कलेक्टर साहेबांनी लोणार पोलीस स्टेशन पी आयला कॉल केला. त्यांनी सांगितलं की हे कुटुंब म्हणजे आप आपसातला मामला आहे, की त्याचं कुटुंब मोठं की आमचं कुटुंब मोठं, असं भांडण सांगितलेलं आहे पी आय साहेबांना. आणि त्याने काही कारवाई केली नाही अजून त्याच्यावर. आणि आज आमच्या सगळ्याला आज Buldhana ऑफिसला बोलवलं आहे. न्याय आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आज मी उद्या ड्युटीवर जाणार नाही. नाहीतर अं, मी मतलब अं, फौजमध्ये हा भरोसाच सोडून देईन की इंडियन आर्मी ही याची इज्जतच नाही. नाहीतर अं, मी नाहीतर म- मंत्रीशी मतलब अं, पुढं गृह मंत्रालयामध्ये जाऊन माझा न्याय मिळेल याची मी स- अं, दखल घेतो आणि मला न्याय मिळेल याची मी हे करतो. जय हिंद सर.
भांडणाचं नेमकं कारण काय आहे?
भांडणाचं नेमकं कारण सर हेच आहे की चोवीस तारखेला मी सकाळी आंघोळ पांघोळ करून बाहेर आलो होतो.
ती माझ्या आजीला एक संतोष बाजळ म्हणून अ, व्यक्ती तो शिवाय देऊ लागला की अ, शिवाय देऊ लागला. फक्त मी विचारायला गेलो की बाबा झालं काय, काय झालं नेमकं, कारण काय आहे की अ, तो स फक्त इतकं विचारलं आणि त्यांनी मला सरळ पूर्णच्या पूर्ण येऊन एकदमच माझ्या अंगावर हल्ला केला. मग मा हां, सात आठ जण आहे, आई बी आहे तिकडं.
तुम्ही किती लोक जखमी झालेले आहेत?